घरातील गणेश स्थापना व सार्वजनिक गणेश स्थापना कोणत्या वेळी केव्हा करावी हे आपण आता पाहणार आहोत. त्या अगोदर आपण श्री गणरायाला वंदन करू. तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. गणरायाला वंदन झाल्यानंतर घरातील गणेश स्थापना शनिवारी दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते नऊ व अकरा ते साडेबारा या वेळेत करावे. सार्वजनिक गणेश स्थापना दोन ते पाच, सायंकाळी साडेसहा ते आठ आणि रात्री आठ ते साडेनऊ या वेळेमध्ये करावे. काही ठिकाणी वेळेचं बंधन नाही, पण आपण शुभमुहूर्त पाहून केल्यास त्याचा लाभ जास्त होतो. रामकृष्ण हरी. ओम गणपतये नमः.